संत ज्ञानेश्वर. सकाळची वेळ. घरच्या हॉलमध्ये आजोबा आपल्या नातवासोबत टीव्ही पाहत बसले आहेत. तेजसच्या हातात फोन आहे. तेवढ्यात टीव्हीवर न्यूज येते. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे आळंदीहून प्रस्थान पंढरपूरकडे झाले आहे. तेवढ्यात तेजस, आजोबा, हे संत ज्ञानेश्वर कोण आहेत? आजोबा, बाळा, आपल्या महाराष्ट्राला संतांची खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. त्यामध्येच एक संत ज्ञानेश्वर पंढरपूरच्या विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. त्यांचा जन्म आपल्या महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत आणि आईचे नाव रुक्मिणी होते. त्यांना दोन भाऊ आणि एक छोटी बहीण होती. त्यांच्या मोठ्या भावाचे नाव निवृत्तीनाथ आणि छोट्या भावाचं नाव सोपानदेव होते आणि सर्वात छोट्या लाडक्या बहिणीचे नाव मुक्ताई होते. ते सर्वजण एका छोट्याशा झोपडीत राहायचे. त्या सगळ्यांना लहानपणापासून देवाची पूजा करायची खूप आवड होती. या चारही भावंडांनी पोथी, पुराणे, कर्मकांडे, जातीव्यवस्था यामुळे अध्यात्मापासून वंचित राहणाऱ्या लोकांना भक्ती आणि प्रेमाचा मार्ग शिकवला. त्यामुळे त्यांचे भक्त वाढत गेले आणि संन्याशाच्या पोरांचे लोक भक्त होत आहेत हे काही लोकांना पाहवत नव्हतं. त्यापैकी एक होते सावकार विसोबा शास्त्री. त्यांचा या चारही भावंडांवर राग होता. एके दिवशी निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. निवृत्तीनाथ, मुक्ता, मला आज मांडे खाण्याची खूप इच्छा झाली. माझ्यासाठी बनवशील? मुक्ता, हो दादा. त्यासाठी लागणारे मातीचे खापर आणण्यासाठी मुक्ताई कुंभाराकडे गेली. मुक्ता, सखा दादा, मला मातीचं खापर हवं आहे. कुंभाराने तिला मातीचे खापर दिले. इतक्यात विसोबा तिथे आले आणि त्यांनी मुक्ताच्या हातातील खापर ओढून घेऊन त्यांनी जमिनीवर जोरात आपटले. विसोबा, एका जरी दुकानदाराने या मुलांना एक जरी वस्तू दिली त्यांना गावाबाहेर हाकलून देण्यात येईल आणि त्यांच्या कुटुंबाला वाळीत टाकण्यात जाईल. तिथून मुक्ताई दुसऱ्या दुकानात जाते. मुक्ताई, मावशी, तू तरी दे ना गं मला खापर. मावशी, माफ कर गं पोरी, तुला मदत केली तर माझी पोरंबाळं उघड्यावर पडतील. ऐकलं नाहीस? विसोबांनी काय सांगितलंय? तुम्हा भावंडांना काहीही द्यायचं नाही, नाहीतर गावातून हाकलून देण्यात येईल. हिरमुसलेली मुक्ताई रडत रडत घरी गेली. आपल्या दादासाठी हवा तो पदार्थ बनवता येणार नाही याचं तिला फार फार दुःख झालं. तिचा पडलेला चेहरा पाहून ज्ञानेश्वरांनी तिला विचारलं. ज्ञानेश्वर, मुक्ताई, काय झालं? का रडतेस गं? आणि तिने घडलेला सर्व प्रकार दादाला सांगितला. ज्ञानेश्वर, बस एवढंच ना? मग कशाला एवढी दुःखी होतेस? कर तू तयारी, आपण छान मांडे खाऊया. ज्ञानादादाने आश्वासन दिल्यावर तो पूर्ण करणार याची मुक्ताला पूर्णपणे खात्री होती. आनंदाने हो म्हणून मुक्ता उत्साहात तयारीला लागली. तयारी झाल्यावर तिने दादाला विचारले, मुक्ता, दादा, कुठे आहे खापर? कशावर थापू मी मांडे?
ज्ञानेश्वर, हे काय? थाप माझ्या पाठीवर. असे म्हणून ज्ञानेश्वर पोटावर उडवे झाले. पाठ लाल लाल झाली. मुक्ताने आनंदाने दादाच्या पाठीवर मांडे भाजले. हा असा सर्व प्रकार लपून छपून विसोबा पाहत होते. मुक्ताला खापर मिळालं नाही हे त्यांना कळलं होतं आणि ते आता काय करतील हे पाहायला ते तिथे आले होते. मजा तर सोडाच, पण त्यांनी जे पाहिलं त्यांना पाहून आश्चर्याचा धक्काच बसला. ज्ञानेश्वरांची ही लीला पाहून ते विचारात पडले की ही खरंच भावंडं दिव्य आहेत यांची त्यांना खात्री पटली आणि त्यांचा उगाच तिरस्कार केला, उगाच त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला याचा विसोबांना पश्चाताप होऊ लागला. त्यांना ते देवसमान वाटू लागले. त्यांनी आपल्या चमत्काराने बनवलेले मांडे मात्र विसोबांना खायची इच्छा होऊ लागली. त्यांच्यासाठी तो साक्षात देवाच्या हस्ते बनवलेला प्रसादच होता. पण त्या भावंडांचे स्वतःचे जेवण चालू असताना ते खावे कसे? विसोबा त्यांचे जेवण होऊस्तोवर थांबले आणि ज्ञानेश्वर महाराज जेवणावरून उठताक्षणी तडक आत जाऊन त्यांचे उष्टे पत्रावळीतले उरलेले अधाशासारखे खाऊ लागले. ज्ञानेश्वर, अहो विसोबा, हे काय असं करताय तुम्ही? आणि हा अधाशासारखे उरलेले अन्न का खाताय तुम्ही? विसोबा, मला माफ करा. अंधकारामुळे मी आंधळा झालो होतो, पण तुम्हा माझे डोळे उघडले. तुम्ही मुलं साधारण नाहीत. तुमच्यात साक्षात परमेश्वराचा वास आहे. आजपासून तुम्ही माझे गुरु आहात. मी तुमचा शिष्य आहे. यावरून संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना उठवलं आणि आलिंगन दिलं. ही होती संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आयुष्यातील छोटीशी घटना, ज्यांनी जगाला रामकृष्ण हरी अध्यात्माचा मंत्र दिला आणि वारकरी संप्रदायाचा पाया रचला. आजोबा तेजसला घेऊन गॅलरीमध्ये आले उभे होते. खाली वारी जात होती आहे. हे आजोबा तेजसला वारी दाखवतात. तेजसच्या गळ्यात टाळ आहे आणि तो आनंदाने टाळ वाजवत आहे. रामकृष्ण हरीचा जाप चालू आहे.